रडतो काय हे गरीब?
अगं रडायला लागला तर मग केवढा
हो, शांत शांत.
पण इस्त्री विस्त्री करून घेऊया, नंतर आपल्याला शूट करायला जायचं. तू काय करतो? त्याचं तोंड बघा कसं दिसतंय. म्हणजे आता समजा मी सरळ व्हिडिओ काढतोय तर रीलच्या लायक वाटतोय का नाही? का की ऊनच नाही. तुम्ही बघतील अगर इंस्टाग्रामवरती एस्थेटिक टाकतात तर त्या लोकांना असे शिव्या वगैरे नका देऊ की भाई काय करतोय तू हे ते. त्यांचे कपड्यांचे जे प्राईस ऐकून तुम्ही हलून जातील. तर असे कोणाला कम्पेअर नाही केलं पाहिजे, सगळे आपल्या वेळेने बरोबर करतात.
दहा सेकंड.
गाईज सहा सेकंड्स बाकी आहे. Four three two one zero.
शुद्ध Guru.
भाई अभी चेक करो रिझल्ट.
Oh shit, bro. अरे ओपन नाही होते तर मम्मा चला चालू करू काय भाई?
याचा मित्र आता पाठवेल रिझल्टचा स्क्रीनशॉट.
ते तर झालं ओपन.
फोनच्या सर्व्हर मध्ये नाही होत आहे. काय रिझल्ट?
I feeling चांगली आली आहे.
पन्नास पन्नास.
पन्नास पर्सेंट पडले.
पन्नास पर्सेंट.
Very good.
अच्छा, हा आयुषचा रिझल्ट आहे. ए रडतोय, हे रडतोय आयुष,
हे रडतोय किती. रात्रीपासून रडत होता तो, बापरे.
लाल लाल झाला आयुष.
हा हा बोल.
रडतो काय हे गरीब?
अगं रडायला लागला तर मग केवढा रात्रीपासून टेन्शन घेऊन झोपला नाही.
हो, शांत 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 बाबू शांत
रडतोय. सर्वेश व्हिडिओ बनवतो.
शांत शांत.
पास झाला बस ना.
रडतोय आयुष, पास झालाय. आणि
ये डिंगी डिंगी
माझी पोरं
हे क्या हो गया, एकलो ते
डिंगी डिंगी.
पासून पूर्ण सर्वेश पंधरावीला गेला तरी क्लास नाही.
मरत
खुशी के आंसू है भाई.
आणि आयुष्मान बिना क्लासचा पास झालाय बघ.
खुशी के आसू.
मैत्रिणी चाळीस हजार भरले क्लासला, तिच्या मुलीला पन्नास पर्सेंट पडले. मग आयुषनी काय वाईट काढले?
हे काय दोघे रडतायत, ही पण रडते, आपण रडतो.
हा, बघ ना.
हे भाई पार्टी दे गरीब भाई, पाया बिया पडतोय आता.
क्लास नाही लावला माझ्या पोरांना मला.
आंघोळ केली काय? पाया पडतोय. कसं वाटतं आयुष पास झाल्यावरती?
दिवसभर अभ्यास घ्यायची, नाईटला कामाला जायची.
हा
तो पाऊस जायचं ना
खुश है भाई.
हा
मारवाडीला मामाला.
चिकू बाबू दादा बस झाला. Battle end.
गाय फोन वरती नाचत नाचत बोलतोय यांच्या मित्रासोबत.
थांब आता लगेच तुला कॉल करतो पाच मिनिटं.
आयुष काय
Hi guys, welcome back to my channel. तर आता तुम्ही बघितलं असेल की आयुष आता झालाय पास. आपण जस्ट त्याचा रिझल्ट वगैरे चेक केला आणि मी आता जस्ट फ्रेश झालोय, का की मी याचा रिझल्टसाठी थांबलेलो, वेट करत होतो. बोललो याचा रिझल्ट लागेल तेव्हा कंटिन्यू करेल बाकी सगळं. तर आता जस्ट फ्रेश झालो आणि आता आपण जेवण घेऊया. आणि आता फायनली आयुष पास आहे, तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आता बघूया तो भाई पार्टी देतोय की नाही. बघा हे लोक आता जेवतायत. पार्टी आहे की नाही आयुष? पास झालाय की नाही? त्याची पार्टी कुठे?
रात्री चल. फिरवायला बैवाड्यात गाडी काढतो, शॉर्मा विरमा जे खायचं ते.
हा काय बघूया याचा काय घेऊन देतो हा. हे भाई काय घालून आलाय फॉर्मल विरमल वर?
अरे हा आज काम करायचं होतं रे, सकाळपासून वैतागलोय फिरून.
चल जाऊ ना बाहेर, जाऊन मारू जरा.
चल बस.
आमचा आता प्लॅन झालाय इथे जरा चाय सुट्टायला जायचं, जरा फिरून यायचं, का की आता हा दिवसभर सकाळपासून बाहेर होता आणि मी पण आता घराच्या बाहेर आलो, बोललो जरा राऊंड वगैरे मारून येऊया. तुला माहितीये काय आयुष पास झाला पन्नास पर्सेंट.
किती पडले? काय बोलतो, कडक कडक बाय.
त्याला वाटलेला फेल होणार पण तो झाला पास. मी पोलिसांचे व्हिडिओ ब्रो कॉप्स ते कॉप्स होते, कॉप्स होते तिथे. थांब थांब, काय नाही काय नाही, चिल चिल.
काय?
आता इथे आलो आम्ही डीपीसच्या इथे. चाय सुट्टा होता बंद, पण इथे येऊन करायचा काय टाइमपास.
हा जरा एक फ्रेंड येतो.
कोण मित्र काय तिथे येऊन काय आम्ही फक्त टाइमपास केला, कोणाचे फ्रेंड्स पण आमचे भेटले नाही. आणि आता आमचा प्लॅन झालाय की आता रील बनवायला यायचंय गार्डन मध्ये. काल ज्या गार्डन मध्ये आपण गेलो होतो ना तिथे जाऊ. तर हा बोलला कुठला तरी एक ट्रेंडिंग सॉन्ग आहे त्याच्यावरती रील बनवूया, व्हायरल होईल. तर आता आम्ही जातोय, आता घरी जाऊन चेंज करू आणि नंतर डायरेक्ट आपण जाऊया आणि रील बनवूया. इस्त्रीला आता आदित्यच्या इथे आलेलो आम्ही. आदित्यकडून आदित्यचं शर्ट घ्यायचंय आपल्याला. ए मी तर हा घालतो बा, मला पिंक घालायचं आहे.
मला हा घालायचा आता म्हणून इस्त्रीला देतोय.
ह्याच्याकडून रील घेण्या रील बनवण्यासाठी ह्याच्याकडून शर्ट घेतो आता.
चल चल चल, इस्त्री करायला. चल काय बाय, कुठे जातोय?
तर मित्रांनो आता जरा जाऊया आपण, इस्त्री विस्त्री करून घेऊया, नंतर आपल्याला शूट करायला यायचं. तू काय करत होता सकाळपासून?
काय नाही, काम करतोय.
पप्प्या दादा सोबत कुठला काम करते?
कलर मारतोय कलर.
हा ना भाई, चष्मा घालून आहे ना जरा वियर्ड वाटतंय मला.
नाही, चांगलं वाटतंय लोक.
चांगलं. अरे बट ते
फक्त त्याने इथे आई झवली आहे बघ, चष्मा नीट नाही बनवलाय त्यांनी. बस सांगतो तुला नंतर.
ठीक आहे.
काय भाई हे निगेटिव्ह बोलतात.
सांगतो बस.
काय नाही, बरोबर आहे.
अरे तुझी गांड आहे, जवळ आहे बघ.
अरे ते
एवढं
छोटस आहे.
चालतंय काय.
कोण बघतंय?
हा ना, चल आता जाऊया आपण.
मी बोलतो. चल बस बस.
काय कपड्यांचा पसारा बघा पूर्ण असं मॅच झाला. आणि आता आदित्य घेऊन चाललाय ही जर्सी.
उद्याला दिलाय हे शर्ट.
आणि हे शिरकरला दे जाताना, त्याला हे द्यायचं माहिती आहे शर्ट दिला तू तर.
शर्ट दिलाय मी त्याला. हा, आणि हे पण घेऊन झालं.
हे येडा आहे काय तो, फेवरेट आहे माझा. हा घाल ढापणेवाला. अरे मग मला लागणार ना तो शूट करायला.
नाही रे, मी नाही, कशाला आता कशाला जातोय मी घेऊन, पागल आहे.
हा घ्या शिरकरला दे,
हे काय एवढा गोवा.
त्याला शूट करायचं आहे. गाईस तर आता मी शर्ट इस्त्री करतोय. मी चाय बिस्किट खात बसलो मम्मी सोबत. शिरकर आलं गार्डनच्या इथे पण आलो आपण. गाईस तर आता हा आहे आपला आउटफिट आणि आता आपल्याला करायची रील शूट. आणि ऑलरेडी आम्ही इतके लेट आहेत ना, आता साडेसहा वाजले संध्याकाळचे, आम्ही जरा लेट झालो आणि आता ऊन पण गेलं ऑलमोस्ट, आणि तरी पण आम्हाला शूट तर करायचं आहे. तर आता आम्ही काय करतो, आधी आपण रील शूट करून घेऊया ना शिरकर, नंतर नंतर मग आपण ब्लॉग कंटिन्यू करूया.
हम्म हम्म. कारण का सनसेट उतरला ना.
सनसेट उतरला म्हणून फटाफट घाईमध्ये जातो आणि रील शूट करतो आणि मग तुमच्याशी भेटतो मी. आता आम्ही इथे व्हिडिओ काढत होतो आणि इथे क्वालिटी इतकी खराब येते ना, आम्हाला वाटलं थोडा तरी प्रकाश असेल, इथे ऊनच नाही त्याची. म्हणजे व्हिडिओ बघा, हे त्याचं तोंड बघा कसं दिसतंय.
तेव्हा ऊन तिकडे, ते ऊन बघा तिकडे,
म्हणजे आता समजा मी सरळ व्हिडिओ काढतोय तर रीलच्या लायक वाटतोय का नाही, का की ऊनच नाही.
ऊनच नाही.
तर आता आम्ही डिस्कस करतोय की नेक्स्ट रील कशावर बनवायची, कशी बनवायची. आता तर आपला प्लॅन चौपट झालाय. बोललो तर रील बनवेल, बट आता बनवूच नाही शकत का की ऊनच नाही. तर आता उद्या सकाळी येऊन शाळेत बनवावं लागेल आम्हाला. तर लवकर येऊन शूट करू आणि मग घरी जाऊ आम्ही उद्या. आता निघतोय गाईज आम्ही. कुठे जाऊया आता रे शिरकर?
बघू जरा चाय पिऊन येऊ.
चाय प्यायला चल. वेदर बघा काय मस्त वाटतंय, एकदम पर्पल झालं एकदम ऑलमोस्ट. आणि आता आम्ही थांबलोय ते चाय सुट्टावरती, चाय घेतात.
काय नको राहू दे. घे भाई.
काय करतोय? अर्धा अर्धा रात्री भेट की उद्या भेटशील. गाईज आता मी कपडे चेंज करून घेतो, कारण की मला उद्या पण हेच वेअर करायचं आहे. कारण की आज बोललो आज ह्याच्यावरती शूट करेल, बट ते झालं नाही. तर उद्या आपल्याला शूट करायचं आहे, तर आपण हेच उद्या वेअर करणार आहे. आता चेंज करूया आपण आणि बघूया मम्मी काहीतरी खायला आहे काय. बाय the way आता मिठाई आणली, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आयुष पास झाला ना, मिठाई आणली आहे, तुम्ही पण खावा. पण चेंज वगैरे केलं आहे जस्ट. आणि माझ्या पाठी तुम्ही कपडे बघतायत, पुन्हा असं मॅच झालेलं आहे. तर आता हे सगळं मी आवरून घेतो आधी. आणि तुम्हाला माहिती असेल की माझ्याकडे इतके सारे म्हणजे क्लोथ्सचे कलेक्शन आहेत, जे की तुम्ही मला इंस्टाग्रामवरती आधी फॉलो करत असेल ना, तर तिथे तुम्ही बघत असेल की असे पोस्ट सगळे असे एस्थेटिक वगैरे मी अपलोड केले आतापर्यंत. पण त्याच्या पार्टचं रिझन असं आहे की एस्थेटिक मी व्हिडिओ शूट करायचो, ठीक आहे, अपलोड करायचो, त्याला एडिटला पण खूप टाईम लागायचा. आणि जे कपडे मी वेअर करायचो ते कमीत कमी असे दीड हजार दोन हजार असे स्टार्टिंग असे पॅन्ट असायचे, टी शर्ट असायचे इतके महाग महाग. तर ह्याच्यात काय होतं माहिती आहे काय, आपण त्या कपड्यावरती इन्व्हेस्ट करतो, ठीक आहे, नंतर ते रील बनवायला टाईम जातो आपला, शूट करायला त्यात टाईम लागतो, का की एक एक सिंगल सिंगल शॉट एकदम छोटे छोटे असतात ना, तर त्यात खूप टाईम वेस्ट होतो. त्यापेक्षा आहे ना मला बेटर वाटतं की हे यूट्यूब आहे, म्हणजे जे रिअल आहे ते तुम्ही बघतात, जे मी रिअल लाईफमध्ये काय करतोय, डेली माझे दिवस कसे चालले आहेत ते तुम्हाला दिसतात यावरती. पण ते तुम्ही बघतील अगर इंस्टाग्रामवरती एस्थेटिक टाकतात तर त्या लोकांना असे शिव्या वगैरे नका देऊ की भाई काय करतोय तू हे ते. त्यांचे कपड्यांचे जे प्राईस ऐकून तुम्ही हलून जातील. तर असे कोणाला कम्पेअर नाही केलं पाहिजे, सगळे आपल्या वेळेने बरोबर करतात. मी ते खूप वर्षापासून करत होतो, पण आता मी ते थोडा इग्नोर करतो. म्हणजे इंस्टाग्रामवर तुम्ही बघत असतील, अगर तुम्ही मला फॉलो करता तर थोडा ॲक्टिव्ह नाही आहे मी, यूट्यूबवरती जास्त आहे. तर हेच आहे, आता आवरून घेऊया आपण. बाय the way ही मी इथे शूट करतोय, तुमच्याशी बोलतोय, आणि ही आहे ना इथे पाठवून मला चिडवते.
<laughs> ऍक्टिंग करते, ऍक्टिंग.
काय रे मस्तीखोर.
ती चिकूने सगळे कपडे तुझे विस्कडले, नख मारून मारून.
हम्म आता साफ करूया आपण.
डन.
आता बघा गाईस, किती सुंदरपैकी ठेवलंय मी, एकदम सगळं सेट करून ठेवलंय. आता किती छान वाटतंय हे बघा, स्पेक्स वगैरे सगळं. गाईज, आता तर जस्ट आपला जेवण वगैरे झालंय आणि मी आता जरा एडिटिंग वगैरे करत बसलो होतो ब्लॉग, कारण की त्यातच मला सगळा टाइम जातो, एडिट करा हे करा. बघायला गेलं तर ते रील वगैरे एडिट करायला टाईमच नाही भेटत, का की ते कंटेंट लाईव्ह मला शूट करावं लागतं आणि जागेवर एडिट करावं लागतं, का की आपल्याला नेक्स्ट डे अपलोड पण करायचं असतं. सो आता मी हा ब्लॉग एंड करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.